मनसे अध्यक्ष raj thackeray सहकुटुंब मातोश्रीवर दाखल झालेत. गेल्या तासाभरापासून raj thackeray सहकुटुंब मातोश्रीवर उपस्थित असल्याचं पाहायला मिळत आहे. तर आपण पाहतोय स्नेहभोजनाच्या कार्यक्रमानिमित्त ठाकरे कुटुंब एकत्र आल्याचं सांगण्यात येत आहे आणि मागील काही महिन्यांपासून ठाकरे कुटुंबात ठाकरे बंधूंच्या वाढलेल्या भेटीगाठी पाहता आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या भेटीत राजकीय युतीबाबत चर्चा होण्याची शक्यता वर्तवली जाते. तर याआधी कधी कधी हे ठाकरे बंधू भेटले होते त्यावर आपण एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. आपण बघतोय पाच जुलैला हिंदी सक्ती विरोधातील मेळाव्यामध्ये ते एकत्र आले होते. त्यानंतर सत्तावीस जुलैला उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्त raj thackeray शुभेच्छा देण्यासाठी मातोश्रीवर पोहोचले होते. नंतर सत्तावीस ऑगस्टला गणेश चतुर्थी निमित्त uddhav thackeray सहकुटुंब शिवतीर्थ निवासस्थानी पोहोचले. तर दहा सप्टेंबरला uddhav thackeray, संजय राऊत आणि अनिल परब हे शिवतीर्थ निवासस्थानी पोहोचले. तर पाच ऑक्टोबरला मातोश्रीवर ठाकरे बंधूंमध्ये बंद दाराआड तासभर चर्चा झाल्याचं आपण पाहिलं होतं. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी सूरज मसूरकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सूरज, आपण पाहतोय आज सहावी भेट या दोन्ही ठाकरे बंधूंमध्ये होते. कुठेतरी येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्या पार्श्वभूमीवर ही भेट होते असं बोललं असं बोललं जातंय, तर त्या संदर्भात काय अधिक माहिती मिळत आहे?
निश्चितच गेल्या तासाभरापासून जे raj thackeray आहेत ते मातोश्रीवरती uddhav thackeray यांच्या निवासस्थानी दाखल झालेले आहेत. तर दोघांमध्ये स्नेहभोजनाचा कार्यक्रम होता आणि त्यानंतर राजकीय चर्चांना जे आहे ते आता सुरुवात झालेली आहे अशी विश्वसनीय सूत्रांनी माहिती दिलेली आहे. जर का युती आपल्याला करायची असेल तर नेमकी पुढची रणनीती कशी असणार आहे, जागा वाटपाचं काय असणार आहे, या सगळ्या गोष्टींवरती चर्चेला आता सुरुवात झालेली आहे. जर का पाहिलं तर याआधी uddhav thackeray जे आहेत ते राज ठाकरेंच्या घरी गेले होते, शिवतीर्थ या निवासस्थानी गेले होते आणि दोन्ही नेत्यांमध्ये जे आहेत ते जवळपास दीड ते दोन तास जे आहेत ते बंद दाराआड चर्चा झाली होती. मराठीच्या मुद्द्याला घेऊन हे जे दोन बंधू एकत्र आले होते, त्यानंतर अनेक वेळेला भेटीगाठी ज्या आहेत त्या या दोन नेत्यांमध्ये.
सूरज सूरज तुमच्याकडून अधिक माहिती या संदर्भात घ्यायची आहे. खरं तर ही भेट फारच महत्त्वाची मानली जाते, या संदर्भात अधिक माहिती तुमच्याकडून आपण घेणार आहोत.